काय तुम्हाला
पारनेर तालुक्यात हवा कोणाची?
निलेश लंकेंची. निलेश लंके.
जे विरोधकांचं डिपॉझिट जप्त,
हे जप्त म्हणता येणार नाही, परंतु खरी लढत तसे दाते सरांची आणि आदरणीय लोकनेते निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांची खरी लढत होईल.
बाकीचे विजय भाऊ आवटी आहे, विजयराव आवटी आहे.
खरं तर या निवडणुकीत जर पारनेर तालुक्याच्या सर बारकाईने जर पाहिलं तर विषय असा आहे की नेत्यांच्या विरोधात जे उमेदवार उभे राहिलेत हे उमेदवार एका अदृश्य शक्तीने त्यांना पुढं मोठ्यापणा हे करून थोडक्यात उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच माझ्या मते त्यांनी योग्य वेळी अजूनही योग्य वेळी विचार करून निर्णय घेऊन कुठेतरी थांबावं असं मला अजून बी वाटतं.
कोणाला सल्ला?
सर्वांना, बाकीच्यांना, राणीताई सोडून सर्वांना.
जी दाते सरांनी पण राणीताईंना पाठिंबा द्यावा,
त्याचं कारण असं त्याचं कारण असं शेवटी लोकशाही आहे. मी म्हणणार नाही वाद म्हणजे खुल्यारीत्या मी म्हणणार नाही त्यांनी पाठिंबा द्यावा, लोकशाही ज्याला त्याला लढण्याचा अधिकार आहे. परंतु सर्व उमेदवारांचा जर सर्वे केला तर तो एका अदृश्य शक्तीचा सर्व त्यांचेच उमेदवार आहे असं मला वाटतं. लोकनेते निलेशजी लंके यांच्या पत्नी सोडून बाकी जे सर्व अपक्ष उमेदवार असतील, घटक पक्षांचे असतील, सर्व असतील, सर्व हे त्या अदृश्य शक्तीचंच आहे.
तर चर्चा खुली व्हावी.
शंभर टक्के.
अदृश्य म्हणजे काय, काय समजायचं? आता तुमच्या मनात जे काय असेल ते असेल.
अदृश्य म्हणजे अदृश्य म्हणजे इथं सर्वजण सांगू शकतात का ही सर्व विखेचीच माणसं आहे, विखे पाटलांचीच माणसं आहे. त्यांनी कुठंतरी एक त्यांचा पराभव झाला म्हणून राग काढायचा म्हणून हे बाकीचे सर्व उमेदवार उभे केलेले आहेत. हे खुलं बोलायला काय अडचण नाही.
आता विजूभाऊ आवटी हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, लंकेंचा काय संबंध? महायुती म्हणून
आता तुम्ही जर तसं म्हणत असाल तर माझा बी एक प्रश्न आहे सर्वांना, जनतेला, ह्याला त्याला. विजूभाऊ आटी आवटी आता ह्याच्याकडे होते, मध्ये तर रोहितदादा पवारांची भेट घेत होते, मग हे बी सत्यच आहे ना. त्यांनी तर मी तर म्हणतो त्यांना तर माझं खुलं आव्हान आहे का त्यांनी अजून बी विचार करावा, नको त्यांच्या संगतीला पाठिंबा देऊ नये. अवघड विषय हा, कारण एक काळ आम्ही बी का समोर सोबत एक विजूभाऊनी काम केलेले. विजूभाऊ निलेश लंके प्रतिष्ठानचा अध्यक्ष होता, मी निलेश लंके प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष आहे. अजून बी त्यांनी जागं व्हावं.
विजूभाऊंनी जर निर्णय बदलला तुमचे नेते ऐकतील का?
आम्ही सर्वजण समजू त्यांना, आम्ही सर्वजण समजू, पण तो समजवण्याच्या पलीकडे गेलाय. त्यांना फार अशी हवा भरलेली.
तुमच्या तालुक्यातलं एकूण मतदान किती?
आमच्यात सर्व तसं मतदान साधारणतः वास्तविक पाहायला गेलं तर तीन साडेतीन लाखाच्या आसपास मतदान होईल. बाकीचं मतदान काय कुठं होत नाही, असं तर शंभर टक्केच काय मतदान होत नाही. तीन साडेतीन लाखाचा आकडा होईल, तीन लाखाच्या आसपास होईल.
किती किती मताच्या फरकाने राणीताई विन होतील?
साठ ते सत्तर हजाराच्या मताने फरकाने विन होतील राणीताई.
आता एक टीका होते, चर्चा वास्तव सगळंच लंके साहेबांच्या घरात.
तसं वास्तविक पाहता असं जर म्हणत असेल संकेत सगळेच लंके साहेबांच्या घरात, तर मी तर म्हणतो तो माणूस राजकारणात आल्यापासून काय दहा दहा पंधरा वर्षापासून माझे संबंध नेत्यांशी, बरोबर. काय आमदारकी लढवली, लोकसभा लढवली आणि लोकसभा लढवण्यापाठीमागे त्यांची इच्छा बी नव्हती, नेत्यांची लोकसभा लढवण्याची इच्छा नव्हती. परंतु या दहशत नगर नगर तालुका दहशतमुक्त करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन निलेश लंकेंना उभं केलं. त्यांची मुळीच लोकसभा लढवण्याची इच्छा नव्हती आणि त्यांची लोकप्रियता बी एवढी होती की त्यांना त्या त्या पद्धतीने भरघोस मताने या ठिकाणी विजय झालेला आहे. त्याच्यामुळं असं काही म्हण म्हणता येणार नाही का घराणेशाही घराणेशाही. मग माझा घराणेशाही म्हणलं तर मग माझा बी विरोधकांना एक सवाल आहे, अरे तुम्ही बी तुमच्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य चार चार पाच पाच वेळा उभं राहता, त्याला घराणेशाही म्हणाय म्हणायची नाही का? हा माझा प्रश्न आहे.
सिंगल उभे राहत होते ना, इथं तुमच्या कुटुंबातलं सगळं आहे.
असू द्या की नेते जिल्ह्याचं राजकारण करतात म्हणून पारनेर तालुक्याचं राणीताईंना उभं केलेलं आहे.